अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार. बघा उद्याचा मंगळवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या हरतालिका तृतीया आहे. प्रत्येक वर्षी गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपण हरतालिका तृतीया साजरी करतो. या दिवशी आपण व्रत धरतो. हरतालिका तृतीयेचे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी धरले तर पतीच्या दीर्घायुष्यात वाढ होते. जर कुमारिकांनी हे व्रत धरले <clears throat> तर चांगला वर म्हणजे चांगला पती लाभतो. आणि जर विधवा स्त्रियांनी हे व्रत धरले तर आपल्या मुलांचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. हे व्रत कुणीही धरू शकतं, असं काहीच नाही की फक्त सौभाग्यवती स्त्रियांनीच करायचं आहे. ज्यांची इच्छा असेल त्या प्रत्येक स्त्रीने हे हरतालिकेचे जे व्रत आहे हे धरायचं आहे. बघा हा जो दिवस आहे हा माता पार्वती आणि भगवान श्री <clears throat> महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. याच दिवशी माता पार्वतीने कट्टो सॉरी कठोर व्रत धारण केले होते. शेवटी अक्षरशः तिने बेलाची सुकी पानं खाली होती आणि या दिवशी माता पार्वतीने आपल्या व्रताने महादेवांना प्राप्त केले होते. तिथून अशी प्रथा आहे की या दिवशी जी सौभाग्यवती किंवा जी कुमारिका हे व्रत धरेल तर तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, तिला चांगला पती लाभेल, तिच्या आयुष्यात पती संदर्भात ज्या काही गोष्टी असतील तर त्या पूर्ण होतील. म्हणून महिला सॉरी कुमारिकांना आणि सौभाग्यवती स्त्रियांना या दिवशी या व्रताला जास्त महत्त्व दिले जाते. आता मी तुम्हाला या हरतालिका व्रताचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल, काही टॅबलेट चालू असतील, काही फिजिकल कंडिशन ठीक नसेल की ताई आम्हाला उपवास नाही जमणार आणि तुम्हाला या व्रताचं फळ हवं असेल तर हा उपाय करा. तुमचं आणि तुमच्या पतीमध्ये खूप भांडण होत असेल, अजिबात पटत नसेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा. तुम्ही व्रत धरलंय, सगळं काही तुम्ही करत आहात, पण तुम्हाला अजून काहीतरी करण्याची इच्छा आहे तरीही तुम्ही हा उपाय करा. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांनी उद्याच्या दिवशी आपल्या पतीसाठी जर हा एक साधा सोपा उपाय केला तर लक्षात ठेवा, तुमच्या पतीच्या कामात अडथळे येणार नाही, तुमचं आणि तुमच्या पतीचं भांडण होणार नाही, तुमच्यात जे असणारं प्रेम आहे ते वाढतच जाईल आणि तुमच्या दोघांच्याही आयुष्यात गोडवा येईल. काय करायचं आहे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर जे अंघोळीचं पाणी आहे, कारण हरतालिका तृतीया हा व्रताचा दिवस आहे, त्यामुळे बघा या दिवशी सकाळपासून जी गोष्ट तुम्ही कराल ती प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे. अंघोळीचं जे पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र घाला, थोडंसं गंगाजल घाला, एक चिमूटभर हळद घाला, थोडेसे काळे तीळ घाला. हे सगळे एकत्रित करून या पाण्याने तुमच्या पतीला स्नान करायला सांगा. तुम्ही सुद्धा सॉरी तुम्ही व्रत धरलेलं आहे तर तुम्ही सुद्धा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, थोडंसं गंगाजल, थोडेसे काळे तीळ आणि हळद घाला. याच पाण्याने जर तुम्ही दोघांनी उद्याच्या दिवशी स्नान केले तर तुमच्या दोघांच्या जोडीला लागणारी नजर असेल. बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपण म्हणतो की आपल्यात का एवढे वाद होतात, कुणीतरी नजर लावत आहे आपल्या प्रेमाला, कुणीतरी नजर लावत आहे आपल्या संसाराला आपण म्हणतो. हीच नजर क्षणात दूर होईल जर या पाण्याने उद्या स्नान केलं तर. ही पहिली गोष्ट. स्वच्छ पवित्र स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडंसं हळदीचं पाणी किंवा थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे. म्हणजे व्रत करण्याच्या आधी किंवा घरामध्ये पूजा करण्याच्या आधी घरातली सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर गेली पाहिजे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दारामध्ये सुंदर रांगोळी काढायची आहे. ह्या ज्या मिनिमम गोष्टी आहेत ह्या आपल्याला करायच्याच आहे. याच्यानंतर बघा, तुम्ही पूजा केल्यानंतर म्हणजे व्रत धरल्यानंतर किंवा व्रत करण्याच्या अगोदर, व्रत करणार नसाल तरीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, तुम्हाला वाटेल की या वेळात मी हा उपाय करते, जेव्हा तुम्हाला वाटेल त्या वेळात तुम्हाला हा पतीसाठी उपाय करायचा आहे. काय करायचं, पतीला एका चौरंगावर किंवा पाटावर बसायला सांगायचं. कुठल्याही एका स्पेसिफिक ठिकाणी छान पलंगावर बसले, सोफ्यावर बसले तरीही चालतील. एका छान ठिकाणी तुमच्या पतीला तुम्हाला बसायला सांगायचं आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीचा किंवा कणकेचा, शक्यतो कणकेचा घ्या. कणकेचा तुम्हाला एक छानपैकी दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध तेल, तूप नाही, तुम्हाला तेल घालायचं आहे. दिवा पेटवायचा म्हणजे प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत आणि सात उडदाचे दाणे घालायचे आहेत. दिव्यात थोडे काळे तीळ, सात उडदाचे दाणे. तुमच्या पतीला एका ठिकाणी बसायला सांगून हा जो दिवा घेतलेला आहे तो पतीवरून सात वेळा उतरवायचा आहे, उतरवायचा आहे. पतीवरून सात वेळा हा दिवा उतरवचा, उतरव उतरवत आणायचा. सातव्या वेळेस काय करायचं, हा दिवा घेऊन आपल्या उंबरठ्याच्या समोर जायचं. मुख्य प्रवेशद्वार जिथून लक्ष्मी घरात येते याच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जायचं आणि त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर बाहेर आत कुठेही चालेल तिथे हा पतीवरून उतरवलेला दिवा ठेवून द्यायचा, जेणेकरून तुमच्या पतीच्या आयुष्यात असणारं दुर्भाग्य, जे काही वाईट साईट जे काही असेल ते सगळं त्या दिव्यात उतारलं जाईल. आणि जसा तो दिवा तुम्ही उंबरठ्यापर्यंत ठेवाल तशी तुमच्या पतीतील नकारात्मकता उंबरठ्याच्या बाहेर जाऊन त्याच्याकडे सकारात्मकता खेचून येईल. ही पहिली गोष्ट केल्यानंतर काय करायचं, एक औक्षणाचं ताट घ्यायचं, आरतीचं ताट आपण ज्याला म्हणतो ते, त्याच्यामध्ये सुद्धा एक दिवा ठेवायचा, थोडंसं हळदी कुंकू ठेवायचं, थोडासा कापूस ठेवायचा, फुलं ठेवायची, काहीतरी गोट ठेवायचं, थोडेसे धने ठेवायचे. आता तुमच्या पतीचं तुम्हाला औक्षण करायचं, जसं आपण औक्षण करतो तसं पतीचं औक्षण करायचं आहे. सोन्याची अंगठी असेल किंवा सोन्याची वस्तू असेल, जसं आपण अर्धचंद्राने ते फिरवतो तसं फिरवून घ्यायचं. जो कापूस आहे तो कापूससुद्धा पती पतीच्या चेहऱ्यावरून अर्ध फिरवून घ्यायचा, हळदी कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायच्या. हे सगळं काही करून झालं, व्यवस्थित औक्षण करून झालं की जे आपण धने घेतलेले आहेत त्या आरतीच्या ताटात ते धने घ्यायचे. धने आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. पतीचे पतीला यश मिळण्यासाठी, वाईट शक्तींपासून पतीचे नेहमी संरक्षण होण्यासाठी, या धन्यांप्रमाणे पतीला बक्कळ धन प्राप्त होण्यासाठी, पतीच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी या धन्यांमध्ये प्रार्थना करायची की माझ्या पतीची खूप प्रगती होऊ दे, यश मिळू दे, प्रत्येक क्षेत्रात त्यांना भरभरून यश मिळू दे, त्यांची प्रगती होऊ दे, धन धान्य हे सगळं काही त्यांच्याकडे येऊ दे, त्यांना बरकत मिळू दे, असं तुम्हाला त्या धनांमध्ये म्हणायचं आहे. आणि उजव्या हातात घेतलेले हे धने तुम्हाला तुमच्या पतीच्या डोक्यावर ठेवायचे आहेत. म्हणजे मुठभर धने तरी तुम्हाला घ्यायचे आहेत, हे तुमच्या पतीच्या डोक्यावरून तुम्हाला सोडायचे आहेत. आता पतीच्या डोक्यावर सोडलेले जे धने आहेत, जे खाली पडतील, जे धने खाली पडतील ते खालीच राहू द्या, मात्र जे धने डोक्यावरती राहतील, थोडेसे कितीही राहतील, ते धने मात्र पतीच्या डोक्यावरून व्यवस्थित काढा. लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा, हिरव्या किंवा सफेद रंगाचा एक छोटासा कापड घ्या आणि त्या कापडामध्ये हे जे हे जे धने आपण डोक्यावर ठेवलेले आहे ते काढून घ्या. आता या कापडाची एक छान पोटली तयार करा आणि ही पोटली कायम तुमच्या पतीच्या सोबत त्यांना ठेवायला सांगा. ही धन्यांची पोटली नेहमी त्यांना धन धान्य हे वाढवून देईल, प्रत्येक क्षेत्रात त्यांना बरकत देईल, यश मिळत जाईल, प्रगती होत जाईल. जे खाली पडलेले धने आहेत ते एक ते दोन तास तरी घरामध्ये तसेच राहू द्या आणि मग त्याच्यानंतर एक दोन तास झाल्यानंतर हे जे धने आहेत हे तुम्ही तुमच्या घराच्या चार कोपऱ्यांना टाकू शकता किंवा घराच्या बाहेर एखादं मोठं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाखाली टाकू शकता. बघा, हा उद्याचा खूप महत्त्वाचा उपाय आहे. या उपायाने तुमच्या पतीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, प्रगती होईल, आयु आरोग्य चांगलं राहील आणि नेहमीच नेहमीच त्यांच्यावरती माता लक्ष्मी, पार्वती माता, महादेव या सगळ्यांची कृपा राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.